नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आबांची लाडकी ताई या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या गोडताईंचं आणि मैत्रिणींचं खूप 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 असं सारं स्वागत आहे. तर आपल्या व्हिडिओची सुरुवात आता अशी बाहेरूनच करावी लागणार, कारण का तर आपल्याला आपल्या देवबाप्पापाशी नाही जायचं. तर किती छान पेरू लागले तर बघा, आणि तिथं वर पण पेरू लागले. तर आज आपण चुलीवरची कारल्याची भाजी बनवणार आहे. तर कारली पण दाखवते तुम्हाला तोडलेली. आणि असा पेरूचा गस, 4 पेरू आहेत पिकले, तर म्हणलं दाखवावं. तर कारल्याची भाजी करणार आहे आज चुलीवर. तर म्हणलं ताजी ताजी कारली अगोदर अशी तोडूया. वेल किती छान आलाय बघा कारल्याचा. आणि असं ताजं ताजं तोडायचं आणि लगेच भाजी करायची. ही फक्त गावाकडंच असं सुख भेटतं बरं का, शहरातल्या लोकांना हे सुख नाही भेटत. औषध मारलेला नाही आणि ह्याला काहीसुद्धा औषध नाही, फवारणी नाही, काही म्हणजे काहीच नाही. तर किती कारली, 3 कारली सापडली मला. 3 कारल्याची आपल्या भाजी होती आज. आणि इथं परत छोटं आले, आणखीन परत 4 दिवसांनी होती एक भाजी. काही सुद्धा नाही, औषध नाही, फवारणी नाही, काही सुद्धा नाही. पण ह्याच्यावर रोग आहे का बघा. आणि किती असं हिरवागार वेल आलाय, तर किती छान वाटतोय बघा. असं गावाकड असं सुख गावाकडंच भेटतं, शहरात नाही. तर शहरातली कोणताही बघत असेल तर मला नक्कीच कमेंट करा. चूल दाखवते अगोदर तुम्हाला. आणि स्टँड पण हे बघा, स्टँड असं स्टँड त्या दिवशी पार्सल आलं आहे आपलं. या स्टँडचा पहिल्यांदाच मी आता हे करायला लागले, त्यामुळं म्हणलं स्टँड पण दाखवावं. तर आज स्टँडला मोबाईल लावून व्हिडिओ काढते. तर चला, प्लॅस्टिकचा कागद टाकला आणि थोडा वहीचा पण कागद टाकला, म्हणजे चूल पेटती. आणि दाखवते तुम्हाला. कागद टाकला ना लगेच पेटते चूल.
आता काय पहिल्यासारखं रॉकेल ही भेटत नाही, त्यामुळं कागद टाकून चूल पेटवायला लागती. तर आपली अग्निदेवता प्रज्वलित केली आहे, पण आपल्याला पूजा नाही करायची चुलीची, त्यामुळं. आणि पहिल्यांदा कसं चूल पेटवायची आणि हे काटक्या पेटल्यानंतर मग आर पडतो बघा. मग आर पडल्यानंतर एकदा चूल गरम झाली की इतकी छान असा जाळ लागतो की काहीच वाटत नाही स्वयंपाक करायला. आणि आपली चूल पेटलेली आहे. तर आता आर पडेपर्यंत तर लगी लगी नाही असं एवढं हे होत. मग म्हणलं थोडेसे चूल पेटून आर पडेपर्यंत आपण पहिल्यांदा कणसं भाजून घेऊया. आणि तोपर्यंत व्यवस्थित आपली कणसं भाजून होते ती चूल व्यवस्थित पेटून आर पडसतोवर. आणि एकदा आर पडला की मग भाकरी पण बघा किती छान होते आरावरची. तुम्हाला मी भाकरी पण बाजरीची करून दाखवणार आहे. कारल्याची भाजी आणि मकाची कणसं. तर ही आनंद मकाच्या कणसाचा पण किती बघा गावाकडच्या लोकांचा घेण्याचं ही आहे, भाग्यच आहे म्हणायचं. शहरात नाही भेटत, शहरात प्रत्येक गोष्ट अशी ही मिसच करायला लागते. तर चला दाखवते तुम्हाला कणसं भाजल्यावर. बघा लगेच भाजायला चालू झाली कणसं आपली, भाजायला चालू झाली ती. तर बऱ्यापैकी भाजत चालली ती म्हणायचं आता. आणि चटचट असा आवाज पण यायला लागलाय आता कणसांचा. तर बघू आपण भाजली ती का. बघा आवाज कसा येतोय कणसाचा. मका भाजायला चालू झाली, आवाज असा येतो मग चटचट चटचट. कणसं भाजून तयार झाली आणि अशी छान आरावर कणसं भाजली. आणि आता शेंगदाणे भाजायला ठेवते. इकडं आपलं शेंगदाणं भाजायला ठेवलं, शेंगदाणं भाजून घेऊया. आणि नंतर मग तोपर्यंत शेंगदाणं भाजेपर्यंत इकडं आपली कारली अशी धुवून चिरून घ्यायची आणि मस्त हे करायची, चिरून ठेवायची. तोपर्यंत इकडं शेंगदाणं भाजून होते आपलं. शेंगदाणं भाजून घेतलं. शेंगदाणं गार होईपर्यंत खोबरं बारीक करू आणि खोबरं, मीठ, मसाला भरून घ्यायचा कारल्यात अगोदर. खोबरं, लसूण मिक्सरमधून बारीक करून आणलं आणि कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद आणि थोडंसं लाल तिखट पण टाकायचं थोडं चवीपुरतं, आणि थोडंसं नॉर्मल पाणी वतायचं आणि हे असं हाताने ओलं केलं ना मग असं कारल्यात छान असं भरायला येतं आणि असं भरून घ्यायचं कारल्यात, भरून घ्यायचं असं. मीठ टाकल्यामुळं खोबरं ही मसाला सगळा पूर्ण व्यवस्थित असा असं भरायचं. सगळ्या कारल्याच्या फोडीत हे भरून घ्यायचं असं छान. असं कारलं सगळं भरून घेतलं. आता फोडणी द्यायची. कढई तापली आता, तर आपण तेल टाकूया. असं 2 चमचे जरा तेल जास्त टाकायचं कारल्याला, कारण का आपण पाणी नाही टाकणार, फक्त तेल टाकूनच तेलातलं कारलं करायचं, पाणी अजिबात वापरायचं नाही. मोहरी टाकली आणि आता चूल पण छान पेटली बरं का, आणि आर पण पडलाय, तर मस्त असं डाळ पण छान लागलाय. मोहरी टाकली आणि मोहरी टाकल्यानंतर जिरे टाकून घेऊया आपण. कोथिंबीर टाकायची आणि कोथिंबीर टाकल्यानंतर मग असं भरलेलं कारलं तेलात सोडून घ्यायचं आणि मीठ टाकल्यामुळं पाणी सुटतं कारल्याला आणि लगेच झाकून ठेवायचं, असं उघडं ठेवायचं नाही, थोडंसं हलवून घ्यायचं आणि झाकून ठेवायचं. झाकून ठेवलं, आरावर मस्त असा छान आर पडलाय आणि झाकलं तर थोड्या वेळाने परत एकदा हलवायचं.
कारलं आपलं रेडी झालंय, म्हणजे किती मस्त झालंय बघा, असं छान. हलवून दाखवते तुम्हाला. आणि तेल जरा जास्त टाकल्यामुळं असं छान होतं. आणि शेंगदाण्याचं कूट शेवटी टाकायचं. मी शेंगदाण्याचं कूट अगोदर टाकलंच नाही बरं का, कारण का शेंगदाण्याच्या कुटानं चिटकतं आणि मग कारल्याचं काय होतं, हे होत नाही, खाली चिटकून बसतं आणि करपतं परत मग, कारण का पाणी नसतं ना, नुसते तेलावर असल्यामुळं मग ती खाली लागल्या जातं. म्हणून शेंगदाण्याचं कूट शेवटी घालायचं आणि झालं कारलं आपलं तयार. आता झाकायचं आणि कढई उतरून ठेवायची आणि भाकरीला तवा ठेवायचा. उतरून ठेवलं कारलं. इकडं भाकरी करायला तवा ठेवला चुलीवर आणि आता जाळ घालायचा थोडासा. भाकरी करून घेऊया चुलीवर, अशी मस्त भाकरी करून घ्यायची. आपली भाकरी तयार आहे, तर टाकून घेऊ. जाळ पण लागलाय छान आणि तवा आपला तापलाय बरं का. तर भाकरी टाकूया. जाळ बघा किती छान लागलाय. असं पाणी लावून घ्यायचं. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. गाणं आठवलं मला. मला खूप वेळा पोळलेलं बरं का, स्वयंपाक करायला लागलं की मला पहिलं पोळायचं आणि मग भाकरी तर मला बरेच दिवस जमत नव्हती. भाकरी आपली वर तर छान भाजली बरं का. तर आता आपण आर बाहेर काढूया आणि आर बाहेर काढून आरात भाकरी भाजू. ह्या भाकरीची चव खरंच कुठंच भेटणार नाही बरं का, अशी आरावर भाजलेली भाकरी. आणि चुलीशिवाय तर सरच नाही. गॅस किती पण आता सुखसुविधा निघू द्या, पण चुलीशिवाय टेस्ट तर नाहीच. आणि चुलीवर जसा आनंद भेटतो करायला स्वयंपाक तसा गॅसवर नाही.
खूप छान राहायचं बघा, हसायचं, खेळायचं, मस्तपैकी बोलायचं, बसायचं, आनंद घ्यायचा आणि खूप छान आयुष्य जगायचं. हे आयुष्य जास्त नाही. आता अलीकडं अलीकडं तर आयुष्य खरंच खूप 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 असं कमी व्हायला लागलं आहे. तर आनंदाने राहायचं. आणि बघा, ही आरावरची भाकरी किती छान भाजली आणि किती मस्त वाटते आणि कडक पण आली. बाजरीची भाकरी आहे, तर किती छान वाटते बघा. आजचा माझा व्हिडिओ खरंच खूप मोठा होणार आहे बरं का, तर व्हिडिओ स्किप न करता खरंच शेवटपर्यंत माझा आज व्हिडिओ बघा. आणि एवढा इंटरेस्टिंग व्हिडिओ झाला आहे की अप्रतिम. आणि मी नाही त्यात हे केलं, माझा चेहरा दाखवला, पण रेसिपी मला कशी झाली ते कळवा, माझ्या भाकरी कशा झाल्या त्या ते कळवा मला. आणि चुलीवरचा आनंद काही वेगळाच. आणि मी मध्ये जे चार शब्द बोलून गेले ना, ते का बोलून गेली तर मला परत परत राहून राहून आत्यांची आठवण येते आणि त्यांचं बोललेलं शब्द आता कानावर पडते. तर मग आहे तोपर्यंतच बघा आनंद घ्यायचा. एकदा आपल्याला देवाचं बोलवणं आलं की आपलं आले देवाजीच्या मनानं तिथे कोणाची काही चाले ना तसं काम आहे, तर आपलं तिथं काहीही चालत नाही, कसा सगळं जागेला राहतं. आणि तर आहे तोपर्यंत आनंद घेऊन जगायचं आणि छान जगायचं, मस्त राहायचं, स्वस्त राहायचं, खायचं प्यायचं. किती जरी कमवून ठेवलं तरी आपल्या संगती काहीच येत नाही. आणि एस्टेट ज्याला जास्त असेल त्याची मुलं बघा कशी निघते ती. आणि किती जरी कमवलं तरी शेवटी आपल्याला शेवटच्या क्षणी ती कुठलीही कमवलेली इस्टेट आपल्या कामा येत नाही. आपल्या कामा येते ती फक्त आपण कमवलेली माणसं येते ती. आणि ती माणसं आपण जे काय कमवलं आहे ते आपल्याला कधी कळतं तर ज्यावेळेस आपलं शेवट असतो ना त्यावेळेस कळतं की ह्यांनी काय कमवलं. तर मला आत्यांचं एकच लक्षात आलं की ह्यांनी माणसं कमवली होती, एवढ्या माणसं आली ती, एवढ्या बायका आणि एवढं म्हणजे माणूस गोळा झालं तर ती असं सहजासहजी होत नाही, तर ती कमवावं लागतं आयुष्यभर. तर ते कमवायचं महत्त्वाची गोष्ट. आणि सगळ्यांशी हसून खेळून बोलून बसून राहायचं, कुणालाही दुखवायचं नाही. आणि आपल्या हातून चुकून जरी कोणाला दुखवलं तरी मोठ्या मनानं त्याला माफ करायचं आणि माफी मागायची, काही अडचण नाही. आणि एकदम मस्त राहायचं, स्वस्त राहायचं, एकदम छान असं फ्रीमध्ये, अजिबात कोणाला असं ही करायचं नाही, म्हणायचं नाही, नावं ठेवायची नाही ती किंवा असं काहीच नाही. कारण का आयुष्य आता तर आणखीन देवाने आपलं कमी केलं आहे. आणि छान आनंद घ्यायचा आणि सुखाने जगायचं. तर चला दाखवते तुम्हाला कारलीची भाजी आणि भाकरी.
तर असाच व्हिडिओ खूप मोठा व्हायला लागला बरं का. तर आजचा व्हिडिओ खरंच तुम्ही माझा बघा. आणि मी खूप आनंदाने पाहत असते क्षणोक्षणी की कुठल्या ताईला आवडला, कुठल्या ताईने मला कमेंट केली, कुठल्या ताई किती व्ह्यूज आल्या, खरंच बघत असते. ही माझा एवढा आनंद वाढतो ना, जसं तुम्ही व्हिडिओ बघेल तसं बघचाल तसं लाईक करा, लाईक करत जावा, लाईक राहून जाते त्या. आणि खरंच खूप आनंद वाटतो. आणि किती छान आर पडलाय बघा. तर आपण तोंडी लावायला थोडीशी आरात मिरची पण भाजून घेऊया. एवढा आर छान पडलाय ना, आणि ही मिरचू इतकं छान लागतं काय विचारूच नका. अप्रतिम चव असते ह्या मिरचीची, अशी आरावर भाजलेली मिरची. चवीपुरतं मिरचीत ह्या आपण चुलीत भाजली ना त्याला थोडंसं मीठ टाकायचं आणि अशी मिरची कुटून घ्यायची. माझ्याकडे असाच खलबत्ता आहे, त्यामुळं मी ह्याच खलबत्त्यात मिरची कुटून घेते, म्हणजे शेंगदाण्याचं कूट ती कुटते. आणि ही आपली चुलीवरची भाकरी आणि हे आपलं चुलीवरचं मस्त असं कारलं आणि इकडं आपलं हे मिरचू. तर आपण ताटात वाढून दाखवतो तुम्हाला असं. आणि सर्वांनी माझी कारल्याची भाजी आणि बाजरीची छान अशी भाकरी आणि मिरचाचा ठेचा असं जेवण करायला या. कसं वाटतंय तुम्हाला ही माझी भाजी ती पण सांगा मला. आणि इकडं ही अशी भाकरी आणि इकडं परत मी अशा दोन भाकरी केल्या त्या. तर चुलीवरची भाकरी आणि ही नक्कीच मला कमेंट करून कळवा आवडली का तुम्हाला माझी रेसिपी. तर चला बाय.